चिपळूणमध्ये TWJ म्हणजेच ट्रेड विथ जॅझ कंपनीच्या जास्त परताव्याच्या आमिषाला बळी पडून गुंतवणूकदारांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक झाली आहे. हा प्रकार नुकताच चिपळूणमध्ये उघडकीस आला आहे. गुंतवणूकदार पंकज माटे यांच्या तक्रारीनंतर हा गुन्हा नोंदवला गेला. TWJ कंपनीनं 3 ते 5% मासिक व्याजदराचं आमिष दाखवून जवळपास 11,000 लोकांना फसवलं आहे. गेल्या 5 महिन्यांपासून व्याज न मिळाल्यानं गुंतवणूकदार संतप्त झाले आहेत. या प्रकरणी आता पुढील तपास सुरू आहे.
दिनांक 22/9/25 रोजी प्रतीक दिलीप मांटे, वय 29 वर्ष, यांनी चिपळूण पोलीस स्टेशन या ठिकाणी तक्रार दिली की TWJ associates ही जी कंपनी आहे, आर्थिक गुंतवणुकीची कंपनी, या कंपनीनं त्यांची फसवणूक केलेली आहे. आणि सदर FIRमध्ये त्यांनी ज्या तक्रारीमध्ये दिलं की त्यामध्ये त्यांची बहीण व त्यांनी यामध्ये साधारण 25 लाखापर्यंतची गुंतवणूक केली आणि जेव्हा गुंतवणूक केली तेव्हा या कंपनीचे सर्वेसर्वा समीर नार्वेकर आणि त्यांची पत्नी नेहा नार्वेकर हे त्या कंपनी सर्वेसर्वा होते. यांनी सर्व ठेवीदारांना या लोकांकडून ठेवी गोळा केल्या. त्यावेळी त्यांना त्यांनी असं सांगितलं की 10 लाखापर्यंत सर्वसाधारण तुम्ही जर ठेव ठेवत असाल तर महिन्याला 3% रकमेने त्याचा परतावा देण्यात येईल, व्याज देण्यात येईल आणि जर त्यापेक्षा जास्त रक्कम असेल तर 4%ने देखील परतावा ते देता येईल. सुरुवातीला काही दिवस त्यांनी परतावा दिल्याचे इथे सांगतायत, परंतु त्यानंतर पुन्हा त्यांनी असं कुठलंही रक्कम परत देण्याचं टाळलं आणि त्यानंतर बऱ्याच लोकांनी सातत्यानं पाठपुरावा करणं सुरू केलं आणि शेवटी जेव्हा त्यांना त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा परतावा मिळत नाही असं समजल्यानंतर त्यांची फसवणूक झाली, तर त्यानंतर त्यांनी या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. सदर या गुन्ह्यामध्ये एकूण 4 आरोपींच्या विरुद्ध प्रथमदर्शनी हा गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये TWJ कंपनीचे अध्यक्ष समीर सुभाष नार्वेकर, त्यांच्या पत्नी नेहा नार्वेकर आहेत. त्या कंपनीमध्ये काम करणारे किंवा तिथे मॅनेजमेंट करणारे संकेत रामकृष्ण घाग आणि सिद्धेश शिवाजी कदम या 4 लोकांच्या विरुद्ध यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कोणी यामध्ये पीडित असतील, गुंतवणूक केलेली आहे आणि ज्यांची फसवणूक झालेली आहे, अशा लोकांना यामध्ये आमचं आव्हान आहे की त्यांनी याप्रमाणे तक्रारी द्याव्यात. आमच्या जिल्ह्यात कुठल्याही पोलीस स्टेशनला जरी तक्रारी दिल्या त्यांनी तरी आम्ही त्या संबंधित गुन्ह्यामध्ये त्या तक्रारी आम्ही वर्ग करून तो तपास करू.
सर, रत्नागिरीचं कार्यालय त्यांचं सुरू आहे की इथलं बंद झालं आहे, याबद्दल काही माहिती घेतलीत का तुम्ही?
नाही, आता ह्या तपास काल तर गुन्हा दाखल झालेला आहे. या अनुषंगाने आम्ही सर्वांना आवाहन केलेले आहे आणि एकदा तपास आमच्या तो आता आर्थिक गुन्हे शाखेकडे देखील आम्ही वर्ग केलेला आहे. त्यामुळे या तपासामध्ये आता सर्वच ह्या गोष्टी निष्पन्न होतील.